नमस्कार मित्रांनो, मी आपले Awaaz 55 News या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत की महाराष्ट्र राज्यात सध्या निवडणुकांचे दिवस चालू आहेत. त्यानुसार नुकत्याच गेलेल्या 2025 या सालामध्ये मध्यम शहरी भागातील नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्यानंतर मोठ्या शहरातील महानगरपालिकेच्याही निवडणुका या 2026 सालात पार पडलेल्या आहेतच. तसेच आता 8 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर होऊ घातलेल्या ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. त्यानुसार आपले सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यातील पंचायत समितीच्या निवडणुका व त्याबरोबरच जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही होणार आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील 11 तालुक्यातून 136 पंचायत समिती गणासाठी व 68 जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक होणार असून त्यासाठी जिल्ह्यातील 24,59,227 इतके मतदार लोक हे मतदान करणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीसाठी दिनांक 5/2/2026 रोजी मतदान होणार असून दिनांक 7/2/2026 रोजी या निवडणुकीचा निकालही लागणार आहेच. तसेच आम्ही या चॅनलवर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याचे निवडणुकींचे ओपिनियन पोल सर्वे हे देणार आहोतच. तरी या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे. असो. त्यानुसार आपल्या सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील 14 पंचायत समिती गणासाठी व 7 जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक होणार असून त्यामुळे तालुक्यातील हे 14 गण कोणते आहेत व त्या गणांचे जाती आरक्षण काय आहे, तसेच त्या प्रत्येक गणात तालुक्यातील कोणकोणत्या गावांचा समावेश होत आहे, तसेच जिल्हा परिषद गटासाठी कोणते आरक्षण आहे हेही आपण पाहणार असून या निवडणुकीसाठी तालुक्यातील एकूण 2,58,714 मतदार हे तालुक्यातील एकूण 269 बूथवर म्हणजेच तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील त्या ठिकाणच्या बूथवर त्या गावातील मतदार लोक हे मतदान करणार आहेत. असो. तरी आपण पुढील प्रमाणे माढा तालुक्यातील पंचायत समिती गण व जिल्हा परिषद गट कोणते आहेत व यासाठीचे आरक्षण काय आहे, तसेच या गणात येणाऱ्या गावांची नावेही पाहूयात. तरी या तालुक्यातील पहिला गट व गण असा आहे की एक, भोसरे जिल्हा परिषद गट. हा जिल्हा परिषदेचा गट सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. तसेच या गटामध्ये भोसरे पंचायत समिती गण व रोपळे पंचायत समिती गण असे दोन गण येतात. तसेच भोसरे हा गण अनुसूचित जाती जमातीसाठी आहे. तसेच रोपळे हा गण सर्वसाधारण महिलेसाठी आहे. तरी आपण भोसरे या गणातील गावांची संख्या किती आहे हे आपण पाहूयात. एक, भोसरे, वडाचीवाडी, चिंचगाव, म्हैसगाव, लहू, अकोलगाव, तडवळे या सात गावांचा समावेश भोसरे गणात होत आहे. तसेच आता आपण रोपळे गणाविषयी विचार करूयात की या रोपळे गणामध्ये किती गावे आहेत. एक, लोणी, नाडी, मुंगशी, शिंगेवाडी, महादेववाडी, बेटरगाव, रोपळे कव्हे, कव्हे, बारलोणी, गवळेवाडी अशा 10 गावांचा समावेश या रोपळे गणात होत आहे. असे एकूण 17 गावांचा समावेश या भोसरे जिल्हा परिषद गटामध्ये आहे. तसेच आपण मानेगाव या जिल्हा परिषद गटाबद्दल बोलूयात की मानेगाव हा जिल्हा परिषदेचा गट सर्वसाधारण जागेसाठी खुला आहे. तसेच या जिल्हा परिषद गटामध्ये मानेगाव गण आणि दारफळ गण असे दोन गण येत आहेत. तरी मानेगाव हा गण सर्वसाधारण खुला आहे. तसेच दारफळ हा गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव आहे. तरी आता आपण मानेगाव या गणात कोणती गावे येतात हे पाहूयात. एक, मानेगाव, कापसेवाडी, धानोरे, बुद्रुकवाडी, रिदोरे, तांदळवाडी, केवड अशा या मानेगाव गणामध्ये सात गावांचा समावेश होत आहे. तसेच आपण दारफळ गणाविषयी सांगूयात की या दारफळ गणामध्ये कोणत्या गावांचा समावेश होत आहे. एक, दारफळ, राहुलनगर, वडाचीवाडी, अंजनगाव उमाटे, जामगाव, अंजनगाव, वडशिंगे, निमगाव माढा, महातपूर, उंदरगाव, विठ्ठलवाडी, वाकाव, खैरेवाडी, लोंढेवाडी, कुंभेज, खैराव, पापनस अशा दारफळ गणामध्ये एकूण 16 गावांचा समावेश होत आहे. त्यामुळे मानेगाव गणातील 8 गावे आणि दारफळ गणातील 16 गावे असे 24 गावांचा समावेश या मानेगाव जिल्हा परिषदेच्या गटामध्ये होत आहे.
तसेच आपण उपळा बुद्रुक या जिल्हा परिषद गटाचा विचार करूयात की हा उपळा बुद्रुक जिल्हा परिषद गट हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव असून या गटामध्ये दोन पंचायत समिती आहेतच, एक उपळा बुद्रुक तसेच भुताष्टे. उपळा बुद्रुक हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी खुला आहे, तसेच भुताष्टे हे सर्वसाधारण जागेसाठी खुले आहे. तरी आपण उपळा बुद्रुक या गणातील गावे कोणते आहेत याबद्दल सांगूयात की उपळाई बुद्रुक, वडाचीवाडी बुद्रुक, उपळाई खुर्द, अंजनगाव खे, रोपळे खुर्द, बावी अशा ह्या सहा गावांचा समावेश उपळा बुद्रुक या गणामध्ये होत आहे. तसेच आपण भूताष्ट या गणाविषयी सांगूयात की भूताष्टे गणात किती गावे आहेत? तरी एक चिंचोली, जाधववाडी मा, रणदेवाडी, शिंदेवाडी, सापडणे भोसे, भूताष्टे, पडसाळी, भेंड, सोलंकरवाडी, घाटणे, वेताळवाडी अशा 11 गावांचा समावेश भूताष्टे गणामध्ये होत आहे. तरी एकूण 17 गावांचा समावेश उपळ्या बुद्रुक जिल्हा परिषद या गटामध्ये होत आहे. तसेच आपण चौथा कुर्डू जिल्हा परिषद गटाविषयी सांगूयात की हा जिल्हा परिषदेचा गट हा सर्वसाधारण जागेसाठी खुला आहे. तसेच या गटामध्ये कुर्डू गण आणि अकोले खुर्द हे गण येतात. तरी कुर्डू हा गण सर्वसाधारण महिलेसाठी खुला आहे. तसेच अकोले खुर्द हा गण सर्वसाधारण जागेसाठी खुला आहे. तरी कुर्डू या गणामध्ये कोणती गावे येतात हे पाहूयात. एक कुर्डू, ढवळस, भोगेवाडी, जाखले, चौबे पिंपरी, अंबाड, पिंपळखुटे, उपळपट्टी अशा या 8 गावांचा समावेश कुर्डू या गणामध्ये येत असून दुसरा गण अकोले खुर्द या गणात कोणती गावे येतात ते पाहूयात. एक शेडशिंगे, दहिवली, कनेरगाव, बादलेवाडी, निमगाव टे, सुरली, फुटजवळगाव, अकोले खुर्द, उजनी टे, शिराळटे अशा 10 गावांचा समावेश अकोले खुर्द या गणात येत आहे. तरी एकंदरीत विचार केला असता एकूण 18 गावे या कुर्डू जिल्हा परिषदेच्या गटामध्ये येत आहेत. तसेच पाचवा जिल्हा परिषदेचा गट टेंभुर्णी हा गट नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी व तो महिलेसाठी राखीव आहे. तसेच या टेंभुर्णी गटामध्ये टेंभुर्णी गण आणि रांजणी गण या दोन गणांचा समावेश होतो. तरी टेंभुर्णी हा गण अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव आहे. तसेच रांजणी हा गट सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. तरी टेंभुर्णी गणात कोणती गावे येतात हे आपण पाहूयात. एक टेंभुर्णी, नगोर्ली, चव्हाणवाडी, या टेंभुर्णी गणामध्ये फक्त 3 गावे येतात, कारण टेंभुर्णी हे गाव मोठे असल्यामुळे या गणामध्ये 3च गावे येतात. तसेच दुसरा गण रांजणी याबाबत आपण सांगूयात की रांजणी या गणात कोणती गावे येतात. रांजणी या गणात रांजणी, आडेगाव, आलेगाव बुद्रुक, वडोली, आलेगाव खुर्द, गाराकोळे, टाकळी टे, रुई, चांदज अशा 9 गावांचा समावेश रांजणी या गणात होत असून एकूण टेंभुर्णी जिल्हा परिषद गटामध्ये 12 गावांचा समावेश होत आहे. तसेच 6 जिल्हा परिषदेचा बेंबळे हा गट सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. तसेच या गटामध्ये बेंबळे गण आणि पिंपळनेर गण हे 2 येत आहेत. बेंबळे गण हा सर्वसाधारण जागेसाठी खुला आहे. तसेच पिंपळनेर हा सुद्धा गण सर्वसाधारण जागेसाठीच खुला आहे. तरी बेंबळे या गणामध्ये कोणती गावे येतात हे आपण पाहूयात. एक बेंबळे, पालवण, आकुंबे, शिराळमाळ, घोटी, मिटकलवाडी, शेवरे, माळेगाव, परेते अशा 9 गावांचा समावेश बेंबळे या गणात होत आहे. तसेच पिंपळनेर गणामध्ये कोणती गावे येतात हे पाहूयात. पिंपळनेर गणामध्ये पिंपळनेर, तांबवे, येनेगाव, अकोले बुद्रुक, सापडणे टेंभुर्णी, आहेरगाव, बोहिंजे, आकुंबे अशा 8 गावांचा समावेश होत आहे. तरी 9 8 17, 17 गावांचा समावेश या बेंबळे जिल्हा परिषद गटामध्ये होत आहे. तसेच शेवटचा 7 नंबर म्हणजेच मोडनिंब हा जिल्हा परिषदेचा गट, हा गट सर्वसाधारण महिलेसाठी खुला आहे. तसेच या गटामध्ये मोडनिंब आणि लवूळ या 2 पंचायत समितीचा समावेश होत असून मोडनिंब हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. तसेच लवूळ हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव आहे. तरी मोडनिंब या गणामध्ये कोणती गावे येतात हे पाहूयात. मोडनिंब गणामध्ये मोडनिंब, आरण, जाधववाडी मोडनिंब, बैरागवाडी अशा 4 गावांचा समावेश या मोडनिंब गणामध्ये होत आहे. तसेच लवूळ या गणामध्ये कोणती गावे येतात हे पाहूयात. एक लवूळ, उजनी माढा, होळे खुर्द, वरवडे, तुळशी, परेतेवाडी. लवूळ गणामध्ये अशा ह्या 6 गावांचा समावेश होत आहे. तरी एकंदरीत मोडनिंब जिल्हा परिषद गटामध्ये एकूण 10 गावांचा समावेश होत आहे. तरी अशा तऱ्हेने माढा तालुक्यामध्ये 14 गण आणि जिल्हा परिषदेचे 7 गट यामध्ये निवडणूक होणार आहे. असो.